एकीकडे देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्पीट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का घर मामू देव ना दोन रुपये खुर्ची वाले बैठकीवादे निकल निघाले इंजिनियर पैसा रहा मामू पिरीओ पैसा मांग रे शिव पैसे मांग रे भाऊ दे रे दोन रुपये दे रे दे भाऊ देव दोन रुपये द्या मामा तुमचे कपडे चांगले ला दोन रुपये द्या दहा रुपये इंजिनियरला दहा रुपये दिले वा मामू दे दो दोन रुपये दे दो मामू अरे वा दास रुपये इंजिनिअरला अधिकारी पैसे मागूरा भाऊ दोन रुपये देतो ना भाऊ हा मावशी का दोन रुपये नाही हो बाबा दोन रुपये नाही नाही आहे सर अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले वाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब द्याना दोन रुपये हे गडकुलाचे विनाकाराला पैसे मागून आले साहेब

अरे अरे साहेब सर धपकोला इंजिनियर पैसे मागराले सर सर, सर, सर इंजिन काय सर, सर सर द्या सर दोन रुपये द्या सर गरी मला शेअर करायला वापरा देऊ सर आपण सीओला देऊ सर द्या सर सर स्ला बिस्मिटचा फोटो लागतो नाही तर पैसे नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागतं सर द्यावं सर मीच मागतो सर सर द्या सर द्या इंजिनिअर ला देतो सर बीडिओला देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर माहिती का सर या राख शेतकऱ्याची आगाची द्या इंजिनिअर ला द्या सर तुम्ही मागतो सर सर द्या की सर द्या दोन रुपये इंजिनिअर पैसे मागायला सरपुला तक्रार दिली सर काही फरक पडला सर वीक मारून जमा करून सीओ ला देऊ सर कलेक्टर ला देऊ विभागीय आयुक्ताला देऊ सर सर मला बाहेर बसू या इकडं बाहेर बसून तिथं बसतो सर मी सर नाही सर कसं झालं आले अजून तालुक्यात फुटले म्हटलं बीस मिट ना सर

હા સર ગુના દાખલ કરા સર ટા હોય ફાકી દેખલ કર્યાય દ कंप्ले नाव आलं सर मग नाव आल्या शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाजाणाचं पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे विकत नाही फोटो काढत नाही म्हणते किती शिक्षण दहा वर इतके चालू केला भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणतोय समिती हा कसं दिला सर करू अरे मगेश तू कमीचा अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का तू अर्ज करताना पैसे देतो ना सर घ्या भेटलो मॅडमला रोज भेटलो तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर पैसे करत असतील असं तुम्ही पण काही जनतेसाठी त्याबद्दल वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे ना व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमची काही